मनातलं महाभारत सुरू होतं ते विचारांच्या द्वंद्वातून. एक बाजू अर्जुनासारखी ध्येयाला भिडणारी, तर दुसरी कर्णासारखी परिस्थितीशी झगडणारी. कधी भीष्मासारखं शांत राहावं वाटतं, तर कधी दुर्योधनासारखी हट्टीपणाची हाक येते. कधीकधी कृष्णाचं मार्गदर्शन मिळालं तरीही मनाच्या रणांगणात युद्ध चालूच असतं. या महाभारताला बाहेरचं कुरुक्षेत्र कधीच लागत नाही. ते रोज आपल्या मनात लढलं जातं. रोज विचार, भावना, स्वप्न, दुःख आणि अपेक्षा यांचं शस्त्र उचलून आपणच आपल्या निर्णयांवर विजय मिळवत असतो किंवा पराभूत होत असतो. शेवटी एकच सत्य समोर येतं. आपल्याला शांतता हवी असेल तर सत्य आणि संयमाचा स्वीकार करावा लागतो. आणि असंही महाभारत संपल्याशिवाय गीतेचा अर्थ उमगत नसतो.